श्री गणेश मंदिर 13वा वर्धापन दिन लोणारी नगर बदापूर रोड येथे मोठ्या उत्साहात साजरा. हभप वाल्मिक महाराज शिरसाट यांचे मधुर वाणीतून प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी युवा नेते कुणाल भाऊ दराडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाचे आयोजन गंगाधर सोनवणे नाशिक, महेंद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते गणेशाचे पूजन करून महाप्रसादाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी लोणारी नगर भागातील नागरिकांनी व महिलांनी दर्शनाचा लाभ घेतला, तसेच महाप्रसादाचाही लाभ घेतला. या प्रसंगी सुनील लोणारी, श्रीकृष्ण सोनवणे, अमोल दुकळे, सुनील पवार, दत्तात्रय साताळकर, सुरेश वागावकर, सुधीर आहेर, दत्तात्रेय लबडे, संदीप लोणारी, प्रसाद सोनवणे, लिंबावाणी, भागवत काकालाड साहेब, मंगेश गायकवाड, दिलीप वखारे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यंदाही लोणारी नगरमध्ये 13वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. दरवर्षी 15 फेब्रुवारीला लोणारी नगरमध्ये वर्धापन गणपती मंदिराचा वर्धापन दिन साजरा केला जातो. यावर्षी विशेष म्हणजे शिरसाट महाराजांचं प्रवचनात सुश्राव्य असं प्रवचन यावेळेस लोणारी नगरवासियांना लाभलं. त्याचप्रमाणे आजच्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचे दाते श्री सूर्यवंशी सर व श्री सोनवणे सर यांच्यातर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि आमचे मार्गदर्शक माननीय कुणाल भाऊ दराडे यांच्या हस्ते आजची महाआरती संपन्न झाली. धन्यवाद.